हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. ह्या ह्याच आरशात बघून मी त्या दिवशी मेकअप केला होता, बालिशपणा केलेला, बालिशपणा. तर किती वाजले सांगू का? सकाळचे दिसले अकराला दहा मिनटं कमीत. आणि सकाळपासून आज छान कडक ऊन पडले. आता गेले, आभाळ आले जरासं, काय नाही फक्त झाकळले, ऊन गेले आणि सावली आली, असं आभाळ आलेले. तर उद्या बैलपोळा आहे आणि त्याची तयारी आजच करायची. उद्या आमुषा पण आहे, तर आज आपल्याला डबल काम आहेत, घरातली साफसफाई पण. आणि फोन येतोय माझ्या आईचा. तर पप्पांचा फोन होता माझ्या, मम्मीचा नव्हता. मम्मी बाजारला गेली, मला बोलले लवकरच जाऊन यायचं करमाळ्याला, परत पावसा पाण्याचं बसायची गुतून. म्हणलं नाही, मी जाईन, गाया बिया धुवायच्यात. म्हणलं उद्या आमुषा आहे, सणसुदे, आज घरं पुसून काढायला, म्हणजे घरातली लादी, गावाकडे कसं रोजची रोज लादी पुसणं होत नाही. आणि ही वरांडा बिरांडा धुवायचा, ही कुत्री मांजरं शेरडं सगळी वट्यावर असतात, तर थोडी साफसफाई पण करायला लागते ना सण आले की. छोटा मोठा कुठला पण सण येऊ द्या, सारून काढायला लागतं, धुवून काढायला लागतं, घरं पुसून काढायला लागतात. मग म्हणलं मला नाही एवढ्या लवकर जाणं व्हायचं, आणि करमाळ्यातनं नुसतं फिरून जरी आलं ना तरी थकल्यासारखं होऊन जातं. म्हणून मग म्हणलं की मी चार वाजता जाईन आणि मग संध्याकाळी चौधरी साहेबांबरोबर मला यायला ती सोपं पडतं. गाडी बंद झाल्यापासून काय होते, फट्यापर्यंत चालत जावा, फट्यावर परत करमाळ्याला एस टीची वाट बघत बसा, परत करमाळ्याला जावा, तिकडून येताना असतात चौधरी साहेब सोबत. तर मग म्हणलं मी दुपारच्या नंतरच जाईल, मी काय माझा दिवस घालवणार नाही. सहज जरी जाऊन यायचं म्हणलं ना, एस टीच्या जीवावर जायचं म्हणलं की दिवस जातो सगळा. तर बघूया आता, चला काय काय कामाचं नियोजन होते. कामं तर भरपूर आहेत आज. पिलांची कोंबडी सोडली तिकडं धनुऱ्यात खाती, काय बाराच पिल्लं काढलेत कोंबडीने. एकोणीस अंडी घातली होती, एक अंड तिने फोडलं, अठरा अंडी राहिलेली, तर त्यातनं बारा पिल्लं काढली आणि पिलांच्याच नादी लागली, बाकीची पिल्लंच काढली नाहीत तिने. आणि बाकीचे अंडी मी दुसऱ्या कोंबडी खाली ठेवले, तर ती काय सांगायचं, दुसरी बारकी पिल्लं आहेत ना, हे बघा ही ही पिल्लं आहेत ना, ही जी इथं फिरतायत ती ती निवड झाली त्या पिल्लांची. बाकीच्या कोंबड्यावर बांबूवर जाऊन बसतात, पण ही पिल्लं त्यांना वर उड्या मारायला येत नाहीत ना एवढ्या लांब, ती पिल्लं त्या अंड्यांवर जाऊन बसतात. असा गोंधळ आहे. <laughs> एक जाळी सशांना गुंतली ना इकडं वट्यावर, म्हणून मग एकाच जाळीत ती अंड्यावर बसवलेली कोंबडी पण आणि ती पिल्लं पण, सगळं तिथंच राड आहे. काय निघते ती निघते ना, तर काय करायचं मग. तर चला आता वेळ न घालवता गाया धुवून काढायला लागते. आणि परत दुपारच्या नंतर पाऊस येईन असं वाटतंय, पाऊस आला तर गाया धुवून काढायच्या राहतील. उद्या बैल पोळा आहे, तर चला लागाव तयारीला.
तुला इळा देऊन लावती गोबर पोळा सारला.
डालडा आहे का ग आपल्यात?
आ
डालडा आहे का डालडा?
डालडा नाही आहो.
डालडा आणावं लागेल. डालडा, शेंदूर.
काय काय आणायचं ते सांगा मला, मी आणते येताना.
आव.
काय काय आणायचं ते सांगा म्हणलं, मी येताना घेऊन येईन.
डालडा आणायचा, पुन्हा शेंदूर आणायचा. आपला ही नारळ कसा आहे बघ वाळल्याला.
चांगला आहे, मी एकच ठेवला होता त्याला झाडाला.
नाही नाही, ते वाळल्याला आहे ती.
एक आहे की वाढेल नाही निघायचं चांगला.
हे चांगल्या पाहिजे.
त्यातलं नाही गोड लागलं तुला पाणी. तर मंडळी, बैलपोळा म्हणजे सर्वात महत्त्वाचा आणि मोठा सण असतो शेतकऱ्यांसाठी. तर आता आमच्याकडे काय बैल नाही आहे, पण माझा छंद आहे गायांचा, त्यामुळे गाया बऱ्याच होत्या आणि आता त्यातल्या कमी पण केलेल्या आहेत. पण आता ज्या आहेत त्यांचं त्यांचा तरी सण आपण साजरा केला पाहिजे. आपण त्यांच्या जीवावर वर्षभर जगत असतो, तर एक दिवस त्यांचा म्हणून हा सण असतो.
तर मी गाया धुवायला घेतल्या. माझ्यापेक्षा आमच्या जास्त अण्णांना जास्त छंद आहे गुरांचा. तर इथं बसले बसले अण्णांना आठवण झाली आमच्या महाद्याची. महाद्या म्हणजे आमच्याकडे एक बैल होता, त्याचं नाव होतं महाद्या. तर तो एकदम नंदी बैलासारखा होता, इतकं गोंडस आणि तो उंच पण होता. एक माणूस अख्खा म्हणजे आमच्या अण्णा किती हायटेड आहेत, अण्णांपेक्षा जास्त अण्णा त्याच्या त्याचं बशीन जे आहे ना ते अण्णांच्या डोक्याला लागायचं, एवढा मोठा होता तो बैल. आणि बसले बसले अण्णांनी आठवण काढली त्या बैलाची की काय का महाद्या होता, त्याच्यावर परत दुसरा बैलच नाही आला तसला कुठला. महाद्या होता, पण महाद्या एवढा गरीब होता ना, खूप गरीब होता. दिसायला एवढा मोठा दिसायचा नंदी बैलासारखा, पण कधी मारलं नाही बरं का त्यांनी. मी पण सोडायची बांधायची तेव्हा तर मी इकडं गावाला पण नसायची, पण मी पण सोडबांध करायची. माझी मुलं त्याच्या खांद्यावर बसायची बसलेला असल्यावर असा, पण तो कधी काय नाही करायचा. हां, पण एक त्याच्यात लय खोड होती, त्याला कोणी मारलं ना तर तो बरोबर लक्षात ठेवायचा की मला या माणसाने मारलेलं आहे. कारण ना आमचे आप्पा आहेत ना, म्हणजे माझे सगळ्यात मोठे सासरे, अण्णांचे मोठे भाऊ, तर त्यांनी एकदा त्या महाद्याला मारलं होतं. तर तो महाद्या इकडून असे म्हणजे तिकडं ड्रमकडं त्यांचं घर आहे आप्पांचं, तर तिकडून जर आप्पा आलेले दिसले ना तर तो इकडूनच फुस करायचा मोठ्या मोठ्याने, इतका तो राग धरून होता आप्पांवर. तर असो अण्णा बोलत होते की एक जणाबरोबर बारा व चौदा वर्ष सावड होती. आमच्यात एकच बैल असायचा आणि दुसऱ्याचा एक बैल, तो पण बैल तसलाच होता बरं का त्यांचा पण, तो पण बैल एकदम नंदी बैलासारखा, दोघांची जोडच असायची. आणि म्हणजे जोड सारखी असावी लागते सावड करायला बैलांची, तर मग ते दोघांवर लोड व्यवस्थित येतो. नाहीतर मग एक बैल हा कमजोर आणि एक बैल चांगला असेल ना तर ते व्यवस्थित हे होत नाही, काम मॅनेज होत नाही त्यांच्याकडून. असंच काहीतरी आता ते मला सांगता येत नाही आपल्या गावठी भाषेमध्ये, तर ते तसं असतं. आणि तो त्यांचा बैल पण आहे ना खूप छान होता. तर अण्णा तेच नाव घेऊन सांगत होते की कायला का महाद्या होता तेव्हा चौदा वर्ष सावड केली आपण त्यांच्याबरोबर. तर पहिली पिढी जी होती ना तर ती खूप लॉयल होती आणि जरा होते एकमेकांबरोबर इमानदार. आता ही जी पुढची पिढी आलेली तेवढी लॉयल नाही ना राहिली, प्रत्येकाला आपला आपला स्वार्थ पडलेला आहे. आणि मग त्यामुळं पहिल्यासारखं एवढं कुणामध्ये आपुलकी पण नाही राहिलेली. सगळ्यांचंच तसं आहे बरं का, म्हणजे आमच्याच गावाला माझ्याच भावकीमध्ये किंवा माझंच असं काही नाही, प्रत्येकाच्या ठिकाणी आपल्या मागची जी पिढी होती ना, जे ते जेवढे समजदारीने आणि जेवढे एकजुटीने राहत होते तेवढी आता एकजूट राहिलेली नाही लोकांमध्ये आणि तेवढं समजदारी पण राहिलेली नाही. असे हे सण सुद्धा मला तर वाटतं ही आमची पिढी तरी, आपली पिढी तरी आपण साजरे करतोय. आपल्या पुढच्या पिढीला तर सण म्हणजे फक्त एक पुस्तकातलं छापल्यावरच, छापलेल्या पुस्तकातलं वाचूनच त्यांना कळेल सण होते म्हणून. भाकरी आहेत तर मूग शिजवलेले आहेत म्हण, जेवा एकदा भाकर खाऊन मग गेलं का नाही म्हणजे मग पुन्हा मला करमाळ्याला जायच्या आधीच मी येईन गुरं न्यायला. आता सारवून ही घेते, घर धुवून पुसून काढते.
कारवडाला पायकुट घालायचा आज लावेल बोला आज नाही
नाही गुरांवर चलन नीट,
गेले लोकांच्या वावरात म्हणजे नाही ती बांधण्याचा कुठं ना.
इकडच्या बांधून न्यायचं. तर मंडळी आमची झालेली आहेत गुरं धुवून आणि मस्त अशी उन्हाला उभी केले ते गुरं आता दाखवत्या.
येता येता एवढं देणे गोला म्हणजे भागते
बरे
नादच नको.
आता थोडी थोड्या भाकरी खाऊन घ्यायच्या आणि गुरं सोडून यायचं रानात. येता येता शेरडांना टाका आणावत म्हणलं होतं मी.
तुला देतो एवढं तर आणायचं असं त्या टाकडा आणि ते बांधून देतो.
चालते.
पाणी थोडे
मुग टाकू का?
बस बस बस. काय हे तिखट खाल्लं नाही.
पोट बिघडले काय?
नाही हो, तिखट खाली मला काही कशा होती त्याच्यामुळे नाही झालं.
मला आमटी करायची होती ह्याची, काय आता वेळच नाही.
भाकर टाकी फक्त तोंडावर
चपाती आहे पाहिजे असली तर घ्यायची का चपाती?
अर्धी दे मला, मला खूप बरं भाकर दे फक्त. चपाती चपाती नको आल्या का करायला जरा आखी जावं करू आता नको खाऊ बा.
काय लागायची ती घ्या. चपाती खात नव्हता, जबरदस्तीने अण्णा त्याला खायला चारली ती. अण्णा म्हणले शिर्डीलाच नेऊन टाकतो, रागाने खायला लागला. मग मोळ कुठे ठेवला कालचा?
खाट्यावर
तर आज गुरं धुवायचं कारण असं की उद्या बैलपोळा आहे आणि आज खांदमळणी.
ए, ते राणी छत्र्या दाखवून तुझं आला जाऊन घेऊन
तर खांदमळणीला हे मोळाचं काय करतात अण्णा?
खांद्याला चोळतात.
खांद्याला चोळते चोळतात. तर ती बैल असल्यावर डालडा बिलडा लागतो काय काय?
गायांना चोळतात, गायांना चोळतात.
हा, गायांना बी चोळतात होय. गायांना बी चोळतात म्हणतात. आज बघूया आपण काय करतात ते. तर छत्री माझी घरात नेऊन ठेवते, आज काय छत्रीचं काम नाही.
ए, ते बी नाही नव्या छत्र्याचं लावून गोठ्या का.
चला, सकाळी एकदा जेवण केली होती आम्ही. मी चहा चपाती खाल्लेली, अण्णांनी शिमला मिरची चपाती खाल्ली होती. पण ती शिमला मिरची असली की जेवूच वाटत नाही, मला तर आवडत नाही. आमच्या चौधरी साहेबांना लय आवडती म्हणून घ्यायला लागते शिमला मिरची. तर आता झालेलीत मस्त गुरं धुवून डबल भाकरी खाऊन आता गुरं रानात सोडून येते. बघा एक वाजली. किती जरी फास्ट काम केलं का नाही तरी पण व्हायचंय ती टाइम होतो. तर आता गुरं सोडून यायचं, परत चार वाजता अजून गुरं आणायला जायचं, चार वाजेपर्यंत घरातली कामं करायची, पुन्हा चार वाजता गुरं आणून करमाळ्याला पण जायचंय मला, कारण उद्या बैल पोळा आहे, सामान आणायला लागणार आहे. शेरू आत तर नाही ना आला, सामान आणायचे. घरातलं पण किराणा बाजार संपलाय माझा, आणि घरातला किराणा बाजार पण संपलाय. आणि काय गायांना धारकी आणावं लागते, आणि कलर आणायचा, चमकी आणायची गाया रंगवायला. आमच्या गाया काय काळ्या पांढऱ्या आहेत, त्यांना पांढऱ्या पांढऱ्या जागेवरच रंगवायला लागतं. मस्त अशा उन्हात शेकून निघल्या ते गाया, आता अजून उन्हात रानात तापतील. सकाळी वाटायचं आम्हाला आज गाया कशा धुवायच्या, पाऊस चालू जर झाला तर आबाळ ही आल्यावर असल्या नरम वातावरणात गाया कशा धुवायच्या, पण पडलं ऊन चांगलं. आज पावसाने जरा नरमपणा घेतलाय. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. लाईक करायचं विसरून जात आहे बरं का. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.